चला, ह्याला पांढरा कलर म्हणायचा काय ऑफ व्हाईट म्हणायचं हो? माझ्या काही लक्षात येईना. नमस्कार, मी Anagha Kulkarni, happy and healthy life at home. मी आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, तसंच ब्युटी टिप्ससुद्धा असतात, मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आवाज येतोय ना? आवाज येत नाही, आवाज येत नाही म्हणत बसता. बघा बरं, अशा सर्व साड्या अशा स्टोअर करून ठेवायच्या. 20-20 25 20-20 25-25 वर्षापूर्वीच्या या साड्या सगळ्या वर्षातनं एक दोन वेळा नेसल्या जातात. तर मग काय करायचं? हे तर मी वेल आहेत ना, हे मुलाच्या लग्नात घातले होते. त्यानंतर आज 15 वर्षानंतर हे बघा, असं पण चांगलं दिसतंय होय की नाही? छान वाटतंय. चला, सर्व मॅचिंग व्यवस्थित झालंय की नाही बघा. हे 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 मोती कितीला माहिती आहे काय? तेवढेच. स्वस्त अँड मस्त, दिवाळी मार्केट जिंदाबाद. समजा लग्न हे वगैरे असलं तरच हे असं घालायचं असं नाही, नॉर्मलसुद्धा घालायचं. नाही तर काय होतंय, हे घातलंच जात नाही, हे असं नटलंच जात नाही. तर बघा बरं कसं वाटतंय. मी हे वेल ना चुकीचे घातले होते, मागच्या बाजूनी घातले होते. हे वेल पुढून घालायचे म्हणजे असे छान दिसतात. 20-20 वर्ष वापरलं नाही तर आता हे असंच होणार ना, विसरल्यासारखं होतं. हे बघा, आता छान दिसतंय की नाही? मध्ये असे काश्मीरी वेल पण खूप यायचे. ही काश्मीरमध्ये असे वेल खूप घालतात तिकडे हिमाचल प्रदेशात. म्हटलं आता कार्यक्रम कधी असणार, आपण आपलं सणावारी वापरायचे वेल. मस्त वाटले माझं, मला फिलिंग छान आलं, म्हणजे जरा यंग असल्यासारखं वाटतं ना, म्हणून हे सगळं करायचं. ते अहो ना, कसं माहिती आहे का की आपल्याकडे एखादा पाळीव प्राणी असतो, मांजर. आता ते तुम्ही बघताय म्याव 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 करत येत असते, तर किती तो आला नाही की मला असं वाटतं हा का आला नाही बाई, हा का आला नाही, किती दिवस झाले आला नाही, काय झालं असेल याला. आला की वाटतं, आणि तो आला ना की एवढा किरकिरतो म्याव म्याव की असं वाटतं गपच बाबा. पण तरीसुद्धा तो एकदा आला, दिसला, दूध पिऊन गेला की मनाला बरं वाटतं. हे अटॅचमेंट होते ना आपली रोजच्या दिवसामुळं. आपली माणसांशी तर आपल्याला प्रेम लागतंच, तसं पाळीव प्राण्यांचं सुद्धा आपल्याला किती प्रेम लागतं नाही, आपण पाळलेल्या प्राण्यांचं. आमच्याकडे कुत्री होती बाई, त्या कुत्र्यांचं तर तुम्हाला सांगते एवढं, कुत्री तशी चावतात ना, त्यामुळे भीती वाटते. म्हणजे दुसऱ्यांच्या घरातल्या कुत्र्यांची सुद्धा भीती वाटते. आमच्या घरातली कुत्री पण वांडच होती, दोन्ही होती, दोन्ही नंबर एकची वांड होती. चावायची, आमचं सगळ्यांना चावून झालं होतं, आम्हाला सगळ्यांना.
पण तरी प्रेम हे लागतंच नाही आणि करतो आपण त्यांचं खूप. आपल्या घरातलं मुलंच असतं ते, फक्त त्यांना बोलता येत नाही. सगळ्या भावना असतात, सगळ्या भावना येत असतात. आम्ही गावाला गेलो होतो बरं का, मी आणि हे दोघंही गावाला गेलो होतो. <clears throat> घरात कोणीही नव्हतं. मग आम्ही त्यावेळेला झोपायला आमच्या मावशी आणि त्यांचे मिस्टर त्यांना सांगितलं होतं की तुम्ही घरात येत जावा, इथंच राहावा 15-20 दिवस. तर आम्ही दिसलो नाही म्हणून आमच्या बुबूनं 20 दिवस अन्न पाणी घेतलं नव्हतं, अन्न पाणी घेतलं नव्हतं. खरं तर मी ते त्याचं फार करत नव्हते. आमच्या मावशीच त्याला प्रेमाने खायला घालायच्या, प्यायला घालायच्या, त्या होत्या इथं, पण तरी आम्ही का दिसत नाही आहे? 20 दिवस त्यानं पाणी आणि अन्न पाणी सोडलं होतं आमच्या बुबूनं. म्हणजे घरातल्यांना वाटलं आता हे मरतंय को काय, 20-20 दिवस पाणी पण प्यायचं नाही, काही नाही. समोर ठेवलेल्या सगळ्या वस्तू सगळ्या तशात, किती पदार्थ आणून आणून घातले आवडीचे, गुलाबजाम आणून घातले, अंडी आणून घातली आणि चावम्याव बाहेरचं विकत आणून घातलं, तरी ते चावम्याव कधी खायचं नाही, म्हणजे नॉनव्हेज. पण तरीसुद्धा सगळं खायला घालून बघितलं, केळी त्याला आवडायची केळी आणून बघितली, दूध घातला, चहा घातला, सगळं सगळं घातलं, काही नाही. रोज ती आपलं आधीचं काढून टाकून द्यायची, दुसरं आणून घालायची, पण तरीच कशाला त्यानं तोंड लावलं नाही. ज्या दिवशी आम्ही आलो त्या दिवशी चहा पण प्यायलं, दूध पण प्यायलं, केळी पण खाल्लं, चपाती पण खाल्लं, सगळं खा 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 केलं आणि खाल्लं. काय करायचं असं हे प्राण्यांचं असते. ते आपली वाट बघ, कुठे गेली माणसं? माझे वडील वारले तेव्हा सुद्धा ते दिवसभर एक कुत्रं आमच्याकडे जे दुसरं होतं ना, ते खाल्लं प्यायलं नाही, काही नाही, अगदी बघत राहिलं सगळं. त्यांना जाताना सगळं बघितलं, अगदी शांतपणे रडलं ते त्यांना नेताना वगैरे वडिलांना ते रडलं. म्हणजे त्यांना फक्त बोलता येत नाही, भावना सगळ्या येत होत्या ना. म्हणजे आपल्याला असं वाटतं की त्यांना भावना आहेत की नाही, त्यांना भावना आहेत की नाही, हो त्यांना सगळ्या भावना असतात. आता मी तर बघितलेलं आहे, हे गाई म्हशी किंवा जे जे प्राणी पाळतात, किती घरामध्ये त्यांच्या असं चैतन्य असतं. आणि ते प्राणी म्हणजे त्या घरातली व्यक्तीच. आपण बोललेलं सगळं कळतं, त्यांना फक्त बोलता येत नाही एवढंच, पण त्यांच्या भावना आपल्याला सगळ्या कळतात. आता ते तुम्हाला माहिती आहे ना की नांदणीमध्ये ती हत्ती होती महादेवी. त्या महादेवीला आम्ही प्रत्यक्ष भेटलेलो आहे, प्रत्यक्ष भेटलेलो आहे आम्ही तिला. फार हो फार प्रेमळ, अतिशय प्रेमळ, कारण ती लहान असल्यापासून तिला आणलं होतं आणि तिला त्या वातावरणातच राहायची सवय होती, गावातच राहायची सवय होती. ती माणसं सगळी तिच्या ओळखीची होती, माहितीची होती. ते म्हणजे तिचं कुटुंब होतं, ते म्हणजे तिचं जगणं होतं.
आणि काय तिला असं नेत होते, शेतात नेत होते, कारण की मुळात ते काही शहरात ती नव्हती, त्यामुळे ती शेतात जात होती, पाण्यात जात होती, चिखलात जात होती. मग दिवसाला 3 तास तिला हिंडवत होते. ती सगळ्यांची दोस्त होती आणि प्रत्येक घरातल्या लोकांची ती फॅमिली मेंबर होती आणि तिलासुद्धा ती सगळी फॅमिली वाटत होती. कधीही तिनं असं म्हणजे आम्हाला असं वाटायचं की कसं बाई लहान मुलं छानपैकी ती सोंडेत घ्यायची करायची, फार छान म्हणजे ना असं खरोखर तिच्याकडे असं बघून की नाही असं नाही, ही माझी आहे, ही माझी आहे अशीच भावना उमटायची. आणि अशा कार्यक्रमांना वगैरे आणायचे ना ते, आमच्याही घरासमोरून ती जायची. मध्ये 8 दिवस ती आमच्या म्हणजे आमच्या गल्लीतच म्हणायचं आली होती राहायला, 8 दिवस होती. सकाळ संध्याकाळ तिला फिरवायचे. मग आम्ही वेगवेगळे पदार्थ, पदार्थ म्हणजे काय, फ्रूट्स, वेगवेगळे फ्रूट्स द्यायचे, काकड्या द्यायच्या. पण तुम्हाला सांगते इतकी काळजी, मी काकड्या अशा एवढ्या आणल्या होत्या बरं का. बरं देणाऱ्यांनी सुद्धा ना त्यातमध्ये काही काकड्या घुसडल्या होत्या, पण मी असं तिला खायलाच आणल्या होत्या, कारण लहान मुलं असायची ना, प्रत्येकजण एक एक काकडी द्यायची, आजी मला पण एक द्या, म्हणजे ओळखीची नसलेली मुलं पण असा हात पुढे करायची, मग त्यांच्या हातात ती काकडी द्यायची, मग ती त्यांना द्यायची, त्या हत्तीला द्यायची. तर काकडीमध्ये अळी असते, ती पोटात जाऊ नये, किडकी काकडी जाऊ नये. त्याला काय वाटलं मी एवढ्या काकड्या आणल्या म्हणजे किडक्याच घेऊन आली त्या शेतकऱ्याकडनं किंवा कोणाकडनं तरी. मी म्हटलं नाही, मी चांगल्या घेऊन आली आहे. पण मुलांच्या हातातनं घेतलेली काकडी, मुलांच्या हातातली काकडी तो असा उघडून बघायचा, तोडून बघायचा त्या सोबत असणारा माणूस, आणि मग मुलांच्या हातात द्यायचं आणि मुलं तिला खायला द्यायची. 8 दिवस तुम्हाला सांगते इतका लळा लागला, इतका लळा लागला, सकाळ संध्याकाळ. आणि ओळखायला लागली होती, सगळ्यांना ओळखायची. जी व्यक्ती द्यायची, आता मी तिला माहीत होते की मी कुठल्या एरियात होते, ह्या बाजूतनं ह्या बाजूला यायची, तर लगेचच मी इकडं आले की नाही तिच्या चेहऱ्यावर दिसायचं, आ आली आली, दिसलीस दिसलीस असं. आणि असं अगदी हाताला असं करायची, दे की, म्हणजे माझ्या हातात बरंच काय काय असायचं. आम्ही सगळ्याच जणी केळी दे, फ्रूट्स दे, ते दे, हे दे, सगळं जण काही ना काहीतरी द्यायचं. गूळ तिला फार आवडायचा. मी गुळाच्या अशा त्या 10-10 रुपयाच्या ढेपी असतात ना, त्या इतक्या ढेपी आणल्या होत्या तुम्हाला सांगते. द्यायचंच तिच्या हातात गूळ, द्यायचंच गूळ, इतकं छान वाटायचं. कोबी, पुन्हा ते म्हणायचे फ्लॉवर देऊ नका, त्याच्यात आळ्या असू शकतात. कोबी द्यायचा. टॉमॅटो तिला आवडायचा नाही, एक दोनदा मी टॉमॅटो दिलेला टाकून दिली. <laughs> म्हणजे इतकं छान ना की मस्त वाटायचं सगळ्या अशा गोष्टी देताना. असं वाटायचं की साक्षात गणपती बाप्पा आपल्या इथे येत आहेत असं रूप होतं ना गणपती बाप्पाचं, इतकं छान वाटायचं ना. असं 8 दिवस असे आमचे खूप छान गेले. सकाळ संध्याकाळ आम्ही तिची वाट बघायचो. बरं तिला खायला घालायचं म्हणून भरभर भरभर सकाळी बरोबर 9ला म्हणजे 9ला यायची ती, अंघोळ बिंघोळ करून आवरून सगळं, मग आम्ही तिच्याकडे तिला भेटायला जायचो. का तर अरे सगळे इतर प्राणी आपल्याला भेटतील, हा प्राणी आपल्याला कुठे भेटणार? एवढा जवळून बघायचा, एवढा आपल्या हाताने खायला घालायचं की कुठं भेटणार ना, असं वाटायचं. आणि आम्ही 8 दिवस खूप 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 आम्ही काय म्हणतात ना, तिचा लळा आम्हाला लागला, तिनं आम्हाला खूप प्रेम दिलं. आणि आत्तासुद्धा माझ्या डोळ्यात पाणी येते, तुम्हाला काय सांगू. आणि खूप आनंद झाला, माहिती किती आनंद झाला. आणि तिला मग नेताना हो कुठे, मग ते सगळं हे झालं, तिथे मठातून वनताराकडे घेऊन गेले ना तिला. तर त्यावेळेला काय आम्ही तिथे गेलो नाही, पण जी आम्ही शूटिंग बघितलं, रेकॉर्डिंगची एक क्लिप आली होती, ती सगळ्यांना भेटली, रडली, सगळे लोक रडले, सगळं म्हणजे तिला खूप वाईट वाटलं. आणि तिला ते कळत होतं की आता मला ही परत भेटणार नाही आहेत माणसं, काहीतरी हे वेगळं आहे आणि मला इथून नेत आहेत, हे तिलाही सुद्धा कळलं होतं बरं का. तर तिची एक क्लिप मी बघितली, तिला त्या रेस्क्यू व्हॅनमध्ये, म्हणजे ॲम्ब्युलन्स म्हटलं त्यांनी, कारण की त्यांना असं म्हणायचं होतं की ती आजारी आहे म्हणून आम्ही तिला नेतो, म्हणून ॲम्ब्युलन्स म्हटलं होतं, नाही तर रेस्क्यू व्हॅन म्हणतात, पण त्यांनी त्याला ॲम्ब्युलन्स म्हटलं होतं. आणि त्याच्यात तिला चढवलं बरं, तिला चढवलं, रात्र झाली होती, रात्री चढवलं तिला, रात्र झाली होती. आणि जेव्हा ती वरनं कोणीतरी ड्रोन सोडला होता, ड्रोन शूटिंग चालू होतं, <clears throat> वरनं कोणीतरी शूटिंग केलेले, ती क्लिप पडली होती. आणि तुम्हाला सांगते ऑलमोस्ट तिच्या एवढं, म्हणजे तिचे डोळे असे इथपर्यंत ती अशी त्या व्हॅनच्या आतमध्ये होती. व्हॅन उघडी होती पण बाकी चारी बाजूनी बंद होती. तर तिनं अशी सोंड पूर्ण बाहेर काढली आणि तिची सोंड फक्तच दिसत होती. खालनं शूटिंग कोणीतरी केलं होतं, खालच्या लोकांना सगळ्यांना, तिला कोणी दिसत नव्हतं, तिला कुणीही दिसत नव्हतं, कारण तिला वर चढवलं होतं, ती अंधारात होती, रात्र झालेली होती. तर तुम्हाला सांगते, तिनं सगळ्यांना अशी सोंड कितीतरी लांबपर्यंत जाताना तिनं फक्त अशी सोंड अशी अशी करत होती ती, की टाटा बाय बाय अशी सोंड केलेली. ती क्लिप तर तुम्हाला सांगते बघून मी इतकी रडले, इतकी रडले, इतकं वाईट वाटलं ना की तिला कळत होतं की मी चालले आता, मी चालले.
आणि कुठंतरी वाटलं की ते एक गाणं होतं की नाही की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मोगलांचं आक्रमण झाल्यावरती समजा मोगलांनी गावातल्या स्त्रियांना अत्याचार केले, त्यांना घेऊन गेलं तर काय करायचं म्हणून सगळ्या स्त्रिया गाव सोडून चालल्या होत्या. त्यावेळेला त्या स्त्रिया म्हणतात, अखेरचा तुला दंडवत सोडून जाते गाव.